हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत पफ sleeves cutting आणि स्टिचिंग. इथं मी त्यासाठी 4 फोल्ड असं कपडा घेतलेला आहे अस्तरचं. मी डायरेक्ट कपड्यावर इथं कटिंग करणार आहे. इथं अशा पद्धतीने जे काही आपलं बाही लांबी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढा पफ पाहिजे आहे त्याच्यानुसार आपल्याला इथं वाढवून घ्यायचा आहे. इथं मी फक्त 2 इंचाचा पफ घेणार आहे, तुम्ही 2.5-3 इंचापर्यंत घेऊ शकता. इथं मला जास्त पफ नको आहे, त्यासाठी मी इथं एक्स्ट्रा बाही लांबीमध्ये फक्त एक्स्ट्रा 2 इंच घेतलेला आहे. इथं बाही लांबी आहे 9.5 इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच मार्जिन असं 10ला मार्किंग केलं. आणि इथं छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. इथं छाती आहे 30 इंचाचं, त्याचा चौथा भाग होतो 7.5 इंच. इथं 7.5 इंचाला मार्किंग केलं आणि अशा पद्धतीने हा बॉक्स इथं ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथं बॉक्स ड्रॉ करून झालेला आहे. आता इथं कॅप हाईट घ्यायचा आहे. इथं मी कॅप हाईट घेतलेला आहे 3 इंच. तर आणि जे काही ब्लाऊजचं मार्जिन आहे ते आतमध्ये मार्किंग करायचं. इथं 2 इंच मार्जिन आहे तर 2 इंच आतमध्ये मार्किंग केलं आणि अशा पद्धतीने हे क्रॉस लाईन आखून घ्यायचं आहे. आणि हे जे काही क्रॉस लाईन आहे याचा सेंटर काढून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी टेप फोल्ड केलेला आहे आणि सेंटरला मार्किंग केलं आणि वरचा जो काही सेंटर आहे तिथून अशा पद्धतीने अजून एक सेंटर काढून घ्यायचं आणि खालचा जो काही लाईन आहे त्याचा पण परत एक सेंटर काढून घ्यायचा आहे. तशा पद्धतीने आपले 4 भाग तयार झालेले आहेत. आता इथं मुंडाला मार्किंग करण्यासाठी आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं 1 इंचाला मार्किंग केलं आतमध्ये आणि जो काही मधला मेन सेंटर आहे तिथून अर्धा इंच वरती आणि जो काही पहिला सेंटर काढलेला आहे तिथून टेपच्या 3 लाईन इतकं मार्किंग केलं आणि खालच्या साईडने खालच्या बाजूने 3 लाईन इतकं मार्किंग केलं आणि अशा पद्धतीने हे पाठीमागच्या मुंडाचा इथं आकार देऊन घ्यायचा आहे. आणि पुढच्या मुंडाचा आकार देण्यासाठी इथं अशा पद्धतीने सेंटरमधून इथं खालच्या साईडने अशा पद्धतीने इथं मार्किंग करून घेतलं आणि पुढच्या आणि पाठीमागच्या मुंडाला इथं शेप देऊन घेतलेला आहे. इथं दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेरचा दुसरा भाग त्याच्यामध्ये 2 इंच मार्जिन, जे काय ब्लाऊजचं मार्जिन आहे ते इथं अशा पद्धतीने आपलं जे काही बेसिक बाहीचं इथं ड्राफ्टिंग करून झालेलं आहे. आता आपल्याला पफ स्लीवसाठी इथं वरच्या साईडने मी 2 इंचाला मार्किंग केलेलं आहे आणि इथं आतल्या साईडने मी 2.5 इंचाला मार्किंग केलं, वरच्या साईडने पण 2.5 इंचाला मार्किंग केलं आणि हे जे काय 2.5 इंचाचं मार्किंग आहे तिथून आपल्याला इथं शेप देऊन घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचं आणि पाठीमागच्या मुंडाला इथं जॉईन करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता एकदम छान असं आपलं आकार देऊन झालेला आहे आणि जो काही पुढचा मुंडा आहे तिथून पण अशा पद्धतीने इथं आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथं मार्किंग करून झालेलं आहे. आता आपल्याला कट करून घ्यायचं.
इथं जे काही मार्जिन घेतलेलं आहे तिथून आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. पहिल्यांदा पाठीमागचा मुंडा कट करायचा, नंतर आपल्याला ओपन करून पुढचा मुंडा कट करून घ्यायचा. इथं तुम्हाला पफ जर जास्त हवा असेल तर इथं तुम्ही 2.5 ते 3 इंचापर्यंत वरच्या साईडने वाढवून घेऊ शकता. इथं मला जास्त पफ नको आहे, त्यासाठी मी इथं 2 इंचच वाढवून घेतलेला आहे. इथं अशा पद्धतीने आपलं कटिंग करून झालेलं आहे. आता मेन फॅब्रिकवर इथे कटिंग करून घ्यायचं आहे. हे जे काही मेन फॅब्रिक आहे तो मी इथं डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि जे काही काट आहे ते खालच्या साईडने अर्धा इंच इतकं सोडलेलं आहे, म्हणजे खाली मार्जिन जे काही शिलाईसाठी लागणार आहे तिथं तेवढं. आणि इथं अशा पद्धतीने मी जे काही मेन फॅब्रिक आहे डबल फोल्ड करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आणि कट करताना सर्व साईडने थोडं एक्स्ट्राचं मार्जिन सोडून आपल्याला इथं कट करून घ्यायचं. इथं अशा पद्धतीने आपलं मेन फॅब्रिक पण कटिंग करून झालेलं आहे. आता हे बाही कसं शिवायचं ते बघूया. इथं अशा पद्धतीने मी दोन्ही बाही जे काही रेग्युलर बाही तयार करतो त्याप्रमाणे जो मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो सरळ ठेवलेला आहे. सरळ भागावरती अस्तर ठेवून घ्यायचं, एक इकडच्या साईडनं आणि एक तिकडच्या साईडने अशा पद्धतीने बाही ठेवून घेतलेला आहे. आता खालच्या साईडने 1.25 इंच इतकं मार्जिन पकडून शिलाई देऊन घ्यायचं आहे. जे काय आपण रेग्युलर बाही तयार करतो तसंच इथं बाही तयार करून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने 0.25 इंच इतकं मार्जिन पकडून इथं शिलाई देऊन घेतलं. आता हे ओपन करून घ्यायचं आहे. जे काही खालच्या साईडने एक्स्ट्राचं मार्जिन असेल ते कट करून सेम करून घ्यायचं आणि हे बाही ओपन करून इथं जो काही मार्जिनचा कपडा आहे तो अस्तरच्या साईडने फोल्ड करून अस्तरवर एक शिलाई देऊन घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने शिलाई देऊन झालेला आहे. आता इथं जो काही अस्तर आहे तो आतमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि वरच्या साईडने एक दापटीप देऊन घ्यायचं. इथे दापटीप देताना कुठेही अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत इथे दापटीप देऊन घ्यायचं. इथे दापटीप देऊन झालेला आहे. आता आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक हे सर्व साईडने शिलाई देऊन इथं जोडून घ्यायचं आहे. इथे एकदम कडेकडेला असं शिलाई देऊन आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं. इथं मध्ये कुठेही चुना किंवा फुगा येणार नाही याची काळजी घेत असं प्लेन असं आपल्याला इथं अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं आहे. इथं जोडून झालेलं आहे. आता जो काही मेन फॅब्रिकचा एक्स्ट्राचा कपडा आहे बाहेरच्या साईडने तो कट करून इथं सेम करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने आपलं एक बाही तयार करून झालेलं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरं बाही पण इथं तयार करून घ्यायचं आहे. आता इथे दोन्ही बाही मी तयार करून घेतलेले आहेत. आता प्लेट्स कसं टाकायचं ते बघायचं. इथं अशा पद्धतीने बाही सेंटरमधून फोल्ड केलेला आहे. सेंटरला एक कट देऊन घ्यायचं आणि जो काही आपण 2 इंच वाढवून घेतलेला आहे इथं खालच्या साईडने 2 इंचाला मार्किंग केलं. इथं अशा पद्धतीने सरळ लाईन आखून घ्यायचं आहे. जेवढं काही तुम्ही वाढवून घेतलं असेल तेवढं इथं मार्किंग करून घ्यायचं. मी त्या आतल्या साईडने पण हे मार्किंग करून घेतलेलं आहे.
आता हे जे काही एक्स्ट्राचं मार्किंग केलेलं आहे, एक्स्ट्रा वाढवून घेतलेलं इथे 2 इंच. आता हे अशा पद्धतीने आतल्या बाजूने आणि वरच्या बाजूने दोन्ही साईडने इथं मार्किंग करून घेतलं. आणि हे जे काही एक्स्ट्राचं आहे तिथं आपल्याला प्लेट्स घ्यायचे आहेत. इथं मी टोटल 4 प्लेट्स टाकणार आहेत, तिकडे 2 आणि इकडे 2 असं. इथं मी खालच्या साईडने फोल्ड केलेलं आहे प्लेट्स आणि इथे छोटे छोटे असं 2 प्लेट इथं टाकून घेतलेले आहे. हे जे काय 2 इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथंपर्यंतच आपल्याला प्लेट आलं पाहिजे अशा पद्धतीने इथं प्लेट्स टाकून घेतलेलं आहे 2. आणि तिकडचं जे प्लेट आहे ते खालच्या साईडनं फोल्ड केलेलं आहे, इकडचं पण आपल्याला खालच्या साईडनेच फोल्ड करायचं, म्हणजे दोन्ही प्लेट हे अपोजिट अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचे आहेत. इथं तिकडे 2 आणि इकडे 2 अशा इथं प्लेट्स मी टाकून घेतलेलं आहे. इथं हे प्लेट व्यवस्थित करून घ्यायचे आहेत आणि या प्लेट्सला इथं डबल शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी दोन्ही इथं प्लेट्स टाकून घेतलेले आहे दोन्ही बाजूने. आता या प्लेट्सला इथं डबल टिप देऊन घ्यायचं आहे. इथं तुम्ही पफ बघू शकता, एकदम छान असा आलेला आहे. तुम्हाला जर अजून पफ हवा असेल तर इथं 2.5 ते 3 इंच इतकं वाढवून घेऊ शकता. इथं मला नॉर्मली असं पाहिजे होतं, त्यासाठी इथं मी 2 इंच वाढवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी डबल टिप देऊन घेतलं. सेम हे जे काय बाही तयार केलेलं आहे सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसरं बाही पण इथं तयार करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं जो काही पफ स्लीव्ज आहे ते इथं बनवून तयार झालेलं आहे. दोन्ही बाही इथं मी बनवून तयार केलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते.